हिंदू धर्मामध्ये जिथे स्वच्छता व सुव्यवस्था असते तिथे लक्ष्मी वास करते असे मानले जाते. आपण स्वच्छता ही झाडूने करतो, तर रात्रीच्या वेळी घर का झाडू नये आणि दररोज घर झाडल्या पुसल्याने घरातील लक्ष्मी निघून जाते का, याबद्दलच्या ज्या काही श्रद्धा आणि अंधश्रद्धा आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. झाडूला आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीचे रूप मानले जाते. तर झाडू हा घेताना नेहमी भरलेला व झुपकेदारच घ्यायला पाहिजे. तर रात्रीच्या वेळी घर का झाडू नये यामागे कोणत्या म्हणजे श्रद्धा आहे, कोणता धर्म आहे आणि कोणत्या अंधश्रद्धा आहेत ते बघूया. की पूर्वीच्या काळी म्हणजे जुन्या काळात लाईट्स नव्हते, म्हणजे प्रकाश हा खूप कमी प्रमाणात असायचा. तर त्यामुळे रात्रीच्या वेळी जर एखादी वस्तू खाली पडली आणि घर जर आपण रात्रीचं झाडलं तर ती वस्तूसुद्धा त्या झाडण्यामध्ये निघून जायची. हे एक कारण होतं की रात्रीचं घर का झाडू नये. दुसरं हे की रात्रीचं घर झाडल्याने काय व्हायचं की जे अन्नकणं असतात, म्हणजे रात्री स्वयंपाक केल्यानंतर जी पिठाचे कण असेल किंवा तांदूळ, साखर, भाज्यांचे तुकडे, तर हे सर्व झाडण्यामध्ये जायचं आणि मग हे अन्न कुजलेल्या अन्नाचा बाहेर जे कुत्रे, मांजरी, सरपटणारे प्राणी असतात ते हे सर्व त्या कुजलेल्या अन्नाचा वास घेऊन आकर्षित व्हायचे. तर त्यामुळे ते आपल्याला चावण्याची सुद्धा भीती असायची. म्हणून रात्रीच्या वेळी घर झाडू नये असं मानल्या जाते. नंतर हे की आपल्या घरचे जे लोक असतात ते दिवसभर कामानिमित्त बाहेर गेलेले असतात, रात्रीच्या वेळी ते घरी येतात. मग रात्री आपल्याला जर झाडणं पुसणं करायचं असेल तर मग त्यांना बाजूला करणे, त्यांना ढकलणे बाजू साईडला, तर ते योग्य वाटत नाही, कारण तेही थकलेले असतात. म्हणून रात्रीच्या वेळी घर झाडू नये अशी मान्यता आहे. एखादी आपली मौल्यवान वस्तू असते ती खाली पडलेली असते, तर म्हणून आपण रात्रीचं घर झाडत नाही. आणि आपण काय करतो की घर झाडल्या पुसल्यानंतर आंघोळ करण्याची आपल्याला सवय आहे आणि मग रात्रीचं जर आपण घर झाडलं तर रात्री आपण आंघोळ केली, कारण पूर्वीच्या काळी काय होतं की ड्रायर वगैरे काही नव्हते, फॅनही नव्हते, फॅन फार कमी प्रमाणात असायचे. तर त्यामुळे केस ओले राहतात, मग तुम्हाला सर्दी होते, शिंका येतात, त्यामुळे झोप नीट लागत नाही आणि त्यामुळे मग तुमचं स्वास्थ्य बिघडते. म्हणून त्याला एक असं म्हणजे धर्माचं किंवा असं एक श्रद्धेचं स्थान दिलेलं आहे की रात्रीच्या वेळी घर झाडू नये. त्यानंतर झाडूबद्दल आणखीसुद्धा एक असं सांगण्यात आलेलं आहे की झाडू हा कुठे ठेवायचा. आता बघा, झाडल्यानंतर त्या झाडूला धूळ, कचरा याचे कण चिकटलेले असतात, कारण आपण प्रत्येक वेळेस झाडू हा धुवून ठेवत नाही. म्हणून झाडू हा मुख्य आपलं जे प्रवेशद्वार असतं त्या दाराच्या मागे ठेवण्यात यावा, कारण झाडू हा देवघरात, बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये ठेवू नये. तर त्याचं कारण हे आहे की त्याला धुळीचे कण हे लागलेले असतात. नंतर झाडू ठेवताना तो आडवा ठेवावा असं मानले जाते, कारण हे की जर तो उभा ठेवला तर त्याचे जे धुळीचे कण असतात ते त्या दांड्यावर पडतात आणि मग त्या दांड्याला आपण स्पर्श केला की आपल्या हातालासुद्धा ते कण लागतात. तर म्हणून झाडू हा नेहमी आडवा ठेवण्यात यावा. तर आता आपल्याकडे म्हणजे झाडूला लक्ष्मीचं रूप म्हणून लक्ष्मीचं एक रूप त्याला म्हणजे स्थान दिलेलं आहे. आणि दिवाळीच्या वेळी म्हणजे धनत्रयोदशीच्या पूर्वी आधीच्या दिवशी झाडू विकत घेण्यात यावा अशी सुद्धा आपल्याकडे एक मान्यता आहे आणि लक्ष्मीपूजनामध्ये त्याची पूजा करण्यात यावी. आता त्याला लक्ष्मीचं रूप हे का देण्यात आलं आहे, तर बघा की आपण जेव्हा झाडूने घर झाडतो म्हणजे आपण काय करतो की आपल्या घरामधील जी नकारात्मक ऊर्जा असते ती आपण पूर्ण बाहेर काढून टाकतो झाडल्याने, आणि मग आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते, त्या सकारात्मक ऊर्जेचा पूर्ण आपल्या घरातील लोकांवर प्रभाव पडतो, आपल्या घरातील वातावरण चांगलं राहतं आणि म्हणून झाडूला एक असं लक्ष्मीचं रूप देण्यात आलेलं आहे. आणि झाडूने आपण झाडल्यामुळे काय होते की म्हणजे अलक्ष्मी निघून जाते. तर अलक्ष्मी म्हणजे काय की तुमचं दारिद्र्य, गरिबी, नकारात्मक ऊर्जा ही घरातून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही वास करते. आता अलीकडेच 2-3 दिवसांपूर्वी माझ्या घरची जी बाई आहे तर ती मला झाडणे पुसणेवाली, तर तिने मला सांगितलं की काही लोकांच्या घरी मला 2च दिवस झाडणे पुसणे करावे लागते. तर मी तिला विचारलं की कारण काय, तर ती म्हणाली की त्यांचं असं म्हणणं आहे की दररोज जर झाडणे पुसणे केलं तर घरातील लक्ष्मी निघून जाते, म्हणून आठवड्यातून ठराविक 2 दिवसच झाडणे पुसणे करायचे. तर हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मी तर म्हणजे माझ्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखी झाली, कारण की माझा आतापर्यंतचा किंवा आताही असा समज आहे की स्वच्छता ही दररोज करायलाच हवी.
आणि जिथे स्वच्छता असेल तिथेच लक्ष्मी वास करते. पण असो, काही लोकांची अशी मान्यता असते, तर मला हे काही खरं वाटत नाही आहे. कारण काय असते की आपण झाडूने घर झाडल्यानंतर घरातील जो कचरा असतो, जे धूळ असते, जी घाण असते ती बाहेर निघून जाते. म्हणजे आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी ही घराच्या बाहेर टाकली जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. म्हणजेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा म्हणजे लक्ष्मीचा वास म्हणजे काय असतो की धन, सुख, समृद्धी, संपत्ती, सौंदर्य, ऐश्वर हे आपल्या घरामध्ये असतं. म्हणजेच या सकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवर प्रभाव पडतो आणि त्यामुळे आपल्या घराचं पावित्र्य हे टिकून राहते. म्हणून दररोज आपण झाडणे, पुसणे, स्वच्छता करायलाच हवी. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.